बेहदची परम महाशांती. आज आपण पूर्ण महाकाल प्रलयापासून ते अमरलोक निर्माण होण्यापर्यंतचं संपूर्ण चित्रण जे बापूजींनी आपल्याला दाखवलं आहे त्याचा सारांश बघूयात. बापूजी म्हणतात, मृत्यूलोक कायमचं टिकणार नाही, कारण हा फक्त जन्म, मृत्यू, दुःख आणि प्रलयांनी भरलेला आहे. दुसऱ्या मल्टिव्हर्समध्ये मृत्यूलोक अस्तित्वातच नाही, तिथे सुरुवातीपासूनच अमरलोक आहे. येथील सर्व लोक, गॅलेक्सी, युनिव्हर्स, मल्टिव्हर्स बदलणार आहेत, कारण ऑलमाइटी ऑथॉरिटी याला अमर लोकामध्ये परिवर्तित करणार आहे. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुगाचे चक्र आणि त्यातील हे प्रलय हे कायम सुरू राहतं, पण आता हे संपवून कायमस्वरूपी अमर लोकाची निर्मिती होणार आहे. आता या अमर लोकाची खासियत काय? तिथे 5 तत्वांचे शरीर नसतील, मृत्यूलोक नसतील, तिथे फक्त परमप्रकाश, परम आनंद आणि परम शांती असेल. ज्ञानच मार्ग आहे. जप तप योगाने नाही तर ज्ञानानेच परमात्मा मिळतो. स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन. प्रत्येक आत्मा जागृत होऊन ब्रह्मज्ञान घेईल, आत्मस्वरूपामध्ये स्थित होईल आणि परमशांतीचे व्हायब्रेशन पसरवेल. हा प्रलय टाळण्याचा मार्ग परमशांती योग आहे. आत्मज्ञान आणि ब्रह्मज्ञानानेच 5 तत्व शांत होतील आणि परमाणु युद्ध, काल अग्नी यापासून संरक्षण होईल. आत्म्याची खरी कमाई दान, पुण्य किंवा स्वर्गीय सुख नव्हे, तर ज्ञानदान आणि परमशांतीच्या व्हायब्रेशनची कमाई हीच अविनाशी कमाई आहे. अंतिम ध्येय, हा मृत्यूलोक हळूहळू अमरलोकात रूपांतरित होईल आणि प्रत्येक आत्मा परमशांतीमध्ये स्थित होईल. सर्वत्र परमधामाचे स्टेज उतरेल. यामध्ये बापूजी आपल्याला सांगतायत की स्वपरिवर्तनातूनच विश्वपरिवर्तन होणार आहे. आत्मा जर ज्ञान घेईल, शक्तिशाली बनेल आणि परमशांती पसरवेल तर नवा मल्टिव्हर्स कायमस्वरूपी अमरलोक बनेल. परमशांती.